सी बेसिकली एक खूप मोठी घोषणेची आपण अपेक्षा करत होतो आणि तशीच एक खूप मोठी घोषणा केली गेली आहे. मी लिटरली टाइम सुद्धा नोट डाऊन केला होता. एक्झॅक्टली बारा वाजून अकरा मिनिटांनी अं, Sitharaman मॅडमनी एक घोषणा केली आणि त्यानंतर जवळपास अर्धा ते एक मिनिट मोदी मोदी असा जय जयकार चालू झाला होता.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचं कारण असं की ती सिंगल लाईनची घोषणा अशी होती की बारा लाखाच्या उत्पन्नापर्यंत आता तुम्हाला काहीही टॅक्स भरावा लागणार नाही.
हम्म, हम्म.
ही ऍक्च्युलीच खूप मोठी घोषणा आहे. त्याचं कारण असं की तीन वर्षापूर्वी ही लिमिट पाच लाखाची होती, म्हणजे पाच लाखाच्या उत्पन्नापर्यंत काहीही टॅक्स नव्हता.
बर.
त्यानंतर मागच्याच वर्षी ही लिमिट न्यू रिजिम मध्ये सात लाखापर्यंत केली होती, म्हणजे सात लाखाच्या उत्पन्नापर्यंत काहीही टॅक्स नव्हता.
ओके. हम्म.
पण ही लिमिट आता थेट बारा लाखापर्यंत केली आहे.
हम्म.
म्हणजे आम जनता किंवा आपण मिडल क्लास म्हणू, ज्यांना एक लाख रुपये मंथली इन्कम असतं, त्यांना आता शून्य रुपये income tax मोजावा लागणार आहे.
हम्म.
त्यामुळे ही निश्चितच खूप मोठी घोषणा आहे.
की शून्य रुपये त्यांना income tax मोजावा लागणार आहे. पण त्यासोबतच एक गोष्ट जी आहे जी आपल्याला बघायला मिळाली की त्यानंतर काही आकडे आले आणि मग खूप कन्फ्युजन सुरू झालं की मग मला टॅक्स भरायचा आहे की नाही, कारण ते आकडे जे होते त्याच्यामध्ये बारा लाखाच्या आतलेही आकडे होते, त्यामुळे सगळं कन्फ्युजन सुरू झालं.
येस, एक्झॅक्टली. हो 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 correct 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 right.
तर ते कन्फ्युजन सुद्धा आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Yes yes नक्कीच नक्कीच.
ते नेमकं काय आहे?
बेसिकली एक लाईन असे येते आपल्याकडे की बारा लाखाच्या उत्पन्नापर्यंत शून्य टॅक्स, आणि दुसरीकडे टॅक्स स्लॅब जेव्हा फायनान्स मिनिस्टरनी मांडले त्यात ते असे म्हणतात की शून्य ते चार लाख तुम्हाला शून्य टक्के टॅक्स आहे, चार लाख ते आठ लाख तुम्हाला पाच टक्के टॅक्स आहे, अँड सो ऑन.
हम्म. हम्म.
मग लोकांना हा प्रश्न पडतो की बारा लाखापर्यंत मला जर काही टॅक्स नाहीये तर मग चार लाख ते आठ लाख वर पाच टक्के कसा आला, आठ लाख ते बारा लाख दहा टक्के कसा आला?
हम्म.
खूप सोपं उत्तर आहे याचं. ह्याचा उत्तर आहे
आपण स्क्रीनवरती जरा लोकांना ते दाखवूया, ते आकडे आहेत. मी माझ्या टेक्निकल टीमला विनंती करते, तोपर्यंत सर तुम्ही बोला.
नक्कीच. तर बेसिकली त्याचं लॉजिक किंवा मेन रिझन आहे कलम एटी सेव्हन ए, म्हणजे इन्कम टॅक्सचा सेक्शन एटी सेव्हन ए आहे. थोडं आपण टेक्निकल जाऊ तर तो जो सेक्शनचा जो बेनिफिट आहे तो फक्त बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना भेटतो.
बर.
आपण आता एक सोपं उदाहरण घेऊ की एखाद्याचं उत्पन्न समजा दहा लाख रुपये आहे, तर आपण ऍक्च्युली त्यांनी जे स्लॅब दिले आहेत त्यानुसार टॅक्स कॅल्क्युलेशन करायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे शून्य ते चार लाख शून्य, चार लाख ते आठ लाख ह्यावर पाच टक्के, म्हणजे ते झाले चार लाखाच्या पाच टक्के वीस हजार, आणि वर आपण दहा लाख उत्पन्न धरतो, त्यामुळे आठ लाख ते दहा लाख ह्या दोन लाखावर दहा टक्के म्हणजे अगेन वीस हजार.
बरोबर. हम्म. वीस. बरोबर, वीस हजार.
टोटल त्यांना चाळीस हजार टॅक्स येणार आहे. परंतु त्यांचं उत्पन्न बारा लाखाच्या आत आहे, दहा लाख म्हणजे बारा लाखाच्या पेक्षा कमी आले, त्यामुळे त्यांना जेवढा टॅक्स येतोय तो पूर्ण रिबेट मिळणार आहे आणि ऍज अ रिझल्ट त्यांची फायनल लायबिलिटी ही शून्य होणार आहे.
हम्म. बर बर.
हाच आता उदाहरण आपण तेरा लाखाचं घेऊ.
हम्म.
एखाद्याचं समजा तेरा लाख उत्पन्न आहे तर तुम्ही अगेन जे टॅक्स स्लॅब दिले आहेत त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन करायचं, म्हणजे शून्य ते चार झिरो, चार लाख ते आठ लाख अगेन पाच टक्के, आठ लाख ते बारा लाख दहा टक्के, आणि मग बारा लाखाचा वरचा जो पोर्शन आहे त्यावर पंधरा टक्के.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर आपण एक्झॅक्टली त्यामुळे आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर चार लाख ते आठ लाख ह्यावर आले चार लाखाच्या पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये.
म्हणजे एक लाखाचे पंधरा पंधरा हजार.
आठ लाख ते बारा लाख ह्या चार लाखावर दहा टक्क्याने म्हणजे चाळीस हजार आले आणि वरचे एक लाखावर पंधरा टक्के म्हणजे पंधरा हजार.
चाळीस हजार.
सो वीस, चाळीस आणि पंधरा, total seventy five thousand liability आली.
एक्झॅक्टली.
आता इन्कम तेरा लाख आहे, जे की बारा लाखापेक्षा जास्त आहे, म्हणून त्यांना रिबेट शून्य मिळणार आहे.
हम्म. बरोबर.
तर तेरा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स लागणार आहे.
हम्म.
तो एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ज्यांचं बारा लाख इन्कम आहे त्यांना शून्य टॅक्स, ज्यांचं तेरा लाख इन्कम आहे त्यांना डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स एवढा येणार आहे.
बरोबर.
तर
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की जर तुमचं उत्पन्न हे बारा लाखांच्या पुढे असेल, समजून घ्या, जर उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न बारा लाखाच्या पुढे असेल तर तुम्हाला फक्त एक लाखावरती, म्हणजे तेरा लाख असेल तर फक्त एक लाखावरती टॅक्स द्यायचा नाहीये, तो संपूर्ण उत्पन्नावरती तो द्यावा लागणार आहे.
एकदम बरोबर, अगदी बरोबर. लोकांना हेच कन्फ्युजन होतं की अच्छा माझं तेरा लाख आहे तर मला फक्त एक लाखावर टॅक्स आहे, तर तसं नाहीये.
हम्म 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 हम्म.
तुम्ही रेग्युलर जो टॅक्स स्लॅब दिला आहे त्याप्रमाणे टॅक्स कॅल्क्युलेशन करा. रिबेट तुम्हाला फक्त जेव्हा भेटेल बारा लाखाच्या आत असेल तरच रिबेट मिळणार आहे.
अच्छा.
आणि याचा एक आपण कन्क्लुजन असंही काढू शकतो की जे सॅलरीड व्यक्ती आहेत तर त्यांचा बारा लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत पगार जर असेल तरी त्यांना टॅक्स शून्य येईल.
हम्म. हम्म. बर.
तुम्ही विचाराल का असं, आपण तर बारा लाखापर्यंतच बोलतोय, तर बारा लाख पंच्याहत्तर हजार मधून सॅलरीड एम्प्लॉईला पंच्याहत्तर हजार रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळत असतं.
बर.
सो बारा पंच्याहत्तर मधनं पंच्याहत्तर हजार गेले, अगेन त्यांचं उत्पन्न बारा लाख आलं, त्यामुळे त्यांना तो रिबेट मिळणार आहे आणि बारा लाख पंच्याहत्तर हजार पगार असलेल्या व्यक्तींना शून्य टॅक्स मोजावा लागणार आहे.
हम्म. अ, निश्चितच हे खूप मला वाटतं खूप महत्वाचं आहे आणि अ, मागच्या अनेक वर्षांपासून खरं तर म्हणजे टॅक्सचे स्लॅब्स कमी होत होते किंवा सवलत मिळत होती, पण हा खूप मोठं पाऊल आहे असं वाटतंय.
नक्कीच खूप मोठं पाऊल आहे हा. लोकांना अपेक्षित होतं आणि अशा न्यूज पण स्प्रेड होत होत्या की दहा लाखापर्यंत करमुक्त होईल, पंधरा लाखापर्यंत करमुक्त होईल, पण निश्चित बारा लाख ही एक खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि सामान्य करदात्यांना ह्याचा नक्कीच खूप जास्त फायदा होणार आहे.
हम्म हम्म हम्म.